गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. तर सकाळी सकाळी दोन आवाज नित्यनियमाने आपल्या कानावर पडतात, ते म्हणजे एक तर कुकरच्या शिट्टीचा आणि आपल्या देवघरातल्या घंटीचा. तर ही धांदल प्रत्येकाच्या घरी ना सकाळी सकाळी उडालेली असते. मुलांचा डब्बा, ऑफिसचा डब्बा, हे सगळं करायची प्रत्येक घाई, प्रत्येकीची घाई असते. आणि त्यामध्ये ना एक्स्ट्रा म्हणजे ना लहान बाळ घरात असेल तर अजून काही विचारूच नका, कारण ना आपण नियोजन सगळं आपल्या कामांचं लावलेलं असतं, पण एका म- मिनिटामध्ये ते सगळं नियोजन बिघडतं. आणि इथे ना मी पण मस्त असा टिफिन बनवायला घेतला. काळ्या दिडग्याची मस्त रस्सा भाजी बनवली. ह्याचा मोठा व्हिडिओ टाकलाय कालच, रेसिपी शेअर केले, नक्की जाऊन चेक करा. त्यानंतर छान असा टिफिन त्यांचा भरून दिला. समर्थ पण उठला कुकरच्या शिट्टीने, त्याला पण इकडे दूध वगैरे दिलं, कारण नाश्ता बनवेपर्यंत म्हटलं थोडं दूध वगैरे देऊन घेऊया त्याला. आणि त्यानंतर बघा काळा दिडगा उकडलेलं पाणी होतं, त्याची पण छान आमटी बनवून घेतली. आणि कालचं डोशाचं पीठ थोडं उरलं होतं. काल क्रिस्पी डोसा सगळ्यांसोबत खाल्ला, पण हा डोसा जोपर्यंत खात नाही ना तोपर्यंत मन भरत नाही. एकदम स्पॉन्जी डोसा असतो ना तो. इथे बघा ही आमटी पण छान बनवून झाली. आणि हा बघा हा डोसा बघू शकता किती छान झालाय. अशी जाळीत पकडलेला डोसा बघितला ना तर अजूनच जास्त हे होतं. आणि मग चहासोबत छान खाऊन घेतला. संध्याकाळी घरात छान असं झाडू वगैरे मारून घेतला. समर्थसाठी इथे मुगाचा चिला बनवला. त्याचा होतोय तोपर्यंत म्हटलं आपण पण त्याच्यासोबतच चहा घेऊया. चहा टोस्ट घेतले, त्याचा पण चिला घेतला. खाली बसून मस्त खायला घेतलं. साहेबांना टोस्टच खायचा होता, पण मी अजून त्याला ते देत नाही, त्याच्यामुळे त्याला फक्त चिलाच भरवला. आणि ही जी भांडी दिसतात ना कडेनं, ही आमची अशी पूर्ण उंबरट्यापर्यंत असतात आता. म्हणजे कुकर म्हणा किंवा प्रत्येक घरातलं भांडं हे कुठे असतं ना ते शोधून घ्यावं लागतं रोज. त्यानंतर नामस्मरण चालू होतं. समर्थ छान टाळ्या वाजवत होता. हिला वाटलं त्याच्या फ्रेंडला की हा पण कुठला तरी म्हणजे गाणं आहे आणि मला त्याच्यावर डान्स करायचा आहे. हिला फक्त चान्स पाहिजे असतो, काही पण लागू दे, पण मस्त डान्स करते. नामस्मरणावर पण छान डान्स करत होती. <laughs> त्यानंतर समर्थचं बघा, हे असं आत बाहेर चालू असतं. ह्या दोघांचं रोज संध्याकाळी असं चालू असतं. चलो भेटू, बाय.